ब्रह्मांड नायक योगीराज राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजा कशी करायची हे सांगितलेलं होतं, परंतु ती पूजा करत असताना आपण कोणत्या पुस्तकांचा आधार घ्यावा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. या पुस्तकामध्ये हे जे पुस्तक आहे हे आहे नित्यसेवा. या नित्यसेवेमध्ये स्तोत्र व मंत्र या संपूर्ण यांची माहिती दिलेली आहे. ज्या वेळेला आपण स्वामीची पूजा करतो त्यावेळेला या पुस्तकामधून आपल्याला आपण मूर्ती ठेवून गळती कशी लावावी आणि कोणता मंत्र म्हणावा हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. हे म्हणत असताना आपल्याला की आपल्या जीवनाशक ज्या काही गरजा आहे आणि जे काही आपल्याला करायचं आहे, ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर आपल्याला मात कशी करायची हे संपूर्ण या नित्यसेवेच्या स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्हाला फक्त दिंडोरी प्रणित जेवढे काही केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये मिळतील. बाकी तुम्हाला कोणत्याच पुस्तक स्टॉलवरती हे नित्यसेवा स्तोत्र मंत्र पुस्तक मिळणार नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला ही जी माळ आहे, माळ जप आपण जो करतो ही माळ आपल्याला या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये किंवा कुठल्याही दुकानामध्ये ही माळ आपल्याला उपलब्ध होऊ शकते. आता ज्या वेळेला आपण नित्यसेवा हे जे याच्यामधून स्तोत्र मंत्र याचा उपयोग करतो त्यावेळेला खरोखर आपलं जे जीवन आहे ते सहजतेने सुलभ होते. त्यानंतर स्वामीचं जे सारामृत आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत, यामध्ये स्वामीच्या लीला, स्वामीचं सुरुवातीपासूनचं चरित्र हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. या स्वामी सारामृतमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. आणि हे स्वामी चरित्र आपण ज्या वेळेला सुरू करतो म्हणजेच गुरुवारपासून सुरू करायचं तर सुरुवातीला 1, 2 आणि 3 हे 3 अध्याय गुरुवारी वाचायचे. त्यानंतर ज्या 11 माळी आहेत त्या 11 माळीचा जप करायचा. हे गुरुवारपासून सुरुवात झाली की आपलं इथे शुक्रवार, शुक्रवारला 1, 2, 3 हे अध्याय सोडून द्यायचे, 4, 5, 6 क्रमानुसार येईल आणि 11 माळी करायच्या. असं करता करता बुधवारी आपला जो सारामृतचा ग्रंथ आहे स्वामीचा, हा ग्रंथ पूर्ण होईल. आणि 19, 20 आणि 21 इथे थांबलं की पुन्हा गुरुवारपासून आपल्याला 1, 2, 3 या अनुक्रमाने सारामृत सुरू करायचं. आता सारामृत जेव्हा आपण सुरू करतो त्यावेळेला आपली सेवा जेव्हा पूर्ण होत राहते त्या सेवेमध्ये आपल्याला जे काही जीवनावश्यक अनुभव आहेत ते अनुभव आपल्याला सारामृत वाचता वाचताच आपले सुटू शकतात. आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्नसुद्धा आपले या सारामृतने आणि 11 माळीने पूर्ण होतात. म्हणून आपल्याला कळतही नाही की खरोखर हा स्वामी मार्ग जो आहे हा स्वामी मार्ग मी हातात घेतला आणि माझं जीवन सफल झालं हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. कारण स्वामीच्या लीला भरपूर आहेत आणि स्वामीचा मार्ग आपल्याला मिळाला की आपलं जीवन सुद्धा धन्य होईल. श्री स्वामी समर्थ.